Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम सर्वांना. भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काही दिवसांपूर्वीच वंचित बहुजन आघाडीला निवडणूक आयोगाद्वारे अधिकृत निवडणूक चिन्ह जाहीर करण्यात आले होते. वंचित बहुजन आघाडी जास्त करून जागांवर कपबशी हे चिन्ह वापरून आपली निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. आता वंचित बहुजन आघाडीचा प्रचाराचा ध्वजसुद्धा वंचित बहुजन आघाडीतर्फे जाहीर करण्यात आलेला आहे. याची अधिकृत घोषणा बाळासाहेब आंबेडकरांच्या ऑफिशियल फेसबुक पेजवरून करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचा ध्वज हा चौरंगी आहे आणि त्याच्यामध्ये सम्राट अशोकांचे अशोक चक्र हे देण्यात आलेले आहे. जसे की आपण बघू शकता, वंचित बहुजन आघाडीचा हा ध्वज हा आयताकृती आकाराचा आहे. ह्या ध्वजाच्या डाव्या बाजूला बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकरी चळवळीतील नेव्ही ब्लू म्हणजेच गडद निळा रंग आहे, ज्याला आपण जय भीम रंग सुद्धा म्हणतो. आणि ह्या निळ्या रंगामध्ये सम्राट अशोकांचे पांढऱ्या रंगातील अशोक चक्र हे देण्यात आलेले आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या या ध्वजामध्ये दुसऱ्या भागामध्ये तीन पताका तीन विविध रंगांच्या देण्यात आलेल्या आहे. या पताका एकमेकांशी इंटर रिलेटेड म्हणजे कनेक्टेड दिसून येतात. या तीन पताकांमध्ये वरच्या बाजूला पिवळ्या रंगाची पताका आहे. ही पिवळ्या रंगाची पताका म्हणजेच धनगर समाजाचे प्रतिनिधित्व किंवा धनगर आंदोलन जे आरक्षणासाठी धनगर आंदोलन झालं याचं प्रतिनिधित्व करताना ही पिवळी पताका दिसून येते. याच्या मधोमध भगव्या रंगाची पताका देण्यात आलेली आहे. ही भगव्या रंगाची पताका म्हणजेच या महाराष्ट्रातील जे शिवाजी महाराजांना आदर्श स्थान मानले जाते, आदरणीय स्थान मानले जाते सर्व वंचितांकडून, त्या शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा म्हणून येथे मधोमध भगव्या रंगाची पताका देण्यात आलेली आपल्याला येथे दिसून येते. तर येथे वंचित बहुजन आघाडीकडून छत्रपती शिवाजी महाराज यांना सुद्धा अभिवादन करण्यात आलेले आहे. तर सर्वात खाली जी हिरव्या रंगाची पताका वंचित बहुजन आघाडीच्या ध्वजामध्ये देण्यात आलेली आहे, ही वंचित बहुजन आघाडीतील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे मुस्लिम बांधव यांचे हा प्रतिनिधित्व करतो. हिरव्या रंगाची पताका येथे वंचित बहुजन आघाडीतील सर्वात महत्त्वाचा मित्र पक्ष AIMIM यांचा असदुद्दीन ओवैसी यांचा पक्ष AIMIM चे सुद्धा प्रतिनिधित्व करताना हिरव्या रंगाची पताका दिसून येते. तर आपण अशा प्रकारे बघू शकता की वंचित बहुजन आघाडीचा हा ध्वज एक प्रकारचा युनिक आणि इतर पार्ट्यांच्या ध्वजांपेक्षा एक अलग प्रकारचा हा ध्वज दिसून येतो. खूप आकर्षक रीतीने हा ध्वज बनवण्यात आलेला आहे. आजच बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या ऑफिशियल फेसबुक पेजवरून या ध्वजाचे अनावरण बाळासाहेब आंबेडकरांनी केले. तर एक प्रकारचा युनिक ध्वज आपण या वंचित बहुजन आघाडीच्या या ध्वजाला बोलू शकतो. आगामी सभेमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या हा ध्वज वंचित बहुजन आघाडीची शान वाढवताना आपल्याला दिसून येईल. अशाच अपडेटेड बातम्यांसाठी सर्वांनी पाहत राहा भीम विचार. तोपर्यंत सर्वांना जय भीम, जय मीम, जय भारत.